सर्वांचं नेतृत्व ज्यांना संघर्ष योद्धा म्हणतो यांनी जी बैठक बोलवली या बैठकीला उपस्थित असणारे सर्व मान्यवर मी नाव कुणाचंही घेणार नाही सर्व मान्यवर सर्व राजकीय पक्षाचे सर्व सर्व जाती धर्माचे सर्वजण मी पहिल्यांदा शिवछत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून साहित्यरत्र अण्णाभाऊ साठे यांच्या चरणी नतमस्तक होऊन तुमचं आमचं सर्वांचं नेतृत्व आदरणीय मनोजदादा दादा पाटील यांना जन्मदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देऊन आदरणीय आमच्या <प्थाँगा>। ज्ञानेश्वरी ताई असतील त्यांचं कुटुंब असेल किंवा महादेवजी गीते यांचं कुटुंब असेल आमचे संतोष सन्नांचे बंधू आदरणीय धनंजय देशमुख असतील सर्वांच्या समक्ष आज बैठक बोलवली आदरणीय दादा मी तुमचे पहिल्यांदा आभार मानणार आहे जिथे अन्याय होतो तिथं आदरणीय माणूस दाद असतात या दा नेतृत्वाला एका समाजाच्या चौकटीत न ठेवता आज दादा तुम्ही सिद्ध करून दिला की तुम्ही सर्व जाती धर्मासाठी आम्ही लढतो हो। आहोत <प्रागा> ज्या समाजात जन्म घेतला त्या समाजासाठी तर तुम्ही लढताच आहात त्याच्या हक्का न्यायासाठी पण ज्याच्यावर अन्याय होतो त्याच्यासाठी तुम्ही लढतात त्याच्यासाठी आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत हे सांगायसाठीच आम्ही आज इथे आलेलो आहोत माननीय दोन्ही आमदार असतील मी असेल बाकी सर्व पक्षांचे जिल्हाध्यक्ष आहेत सर्व आमच्या महिला भगिनी पण आहेत सर्वच सर्वांची साथ सर्व जाती धर्माच्या सर्व जनतेची साथ तुमच्या आवाजाला ओ देऊन इथं आलेली आहे मला एकच सांगायचंय की बीड जिल्ह्यामध्ये गेल्या पाच वर्षापासून एवढा अन्याय अत्याचार वाढला याच्यावर आवाज उठवायचं काम जर कुणी केलं असेल तर ती पहिल्यांदा तुम्ही केलं आणि तुमच्या माध्यमातून आमच्या सारखे जे लोकप्रतिनिधी झाले हो मी रास्त सांगतो प्रत्येक वेळेस सांगतो की तुमच्या माध्यमातून तुमच्या आशीर्वादानेच आम्ही निवडून आणू म्हणजे मी तरी त्याच्यामुळे त्याला काय चुरून लोक नाही कुणी काहीही म्हणलं तरी पण राजकीय लढाई ही राजकीय व्यासपीठावर असली पाहिजे सामाजिक लढाई ही सामाजिक व्यासपीठावर असली पाहिजे न्यायाची लढाई लढण्यासाठी तुम्ही प्रत्यक्ष इथे लढताय त्याच्या तुमचं खरोखर आभार केला पाहिजे हे महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची माफी मागून त्याला मी तुम्हाला एक विनंती करणार आहे या बीड जिल्ह्यासाठी तुम्ही अहोरात्र तुमचे प्रयत्न करताय बीड जिल्ह्याच्या न्यायासाठी झटताय समाजासाठी काम करताय आज ही आमची भगिनी गेली एकवीस महिने झालाय न्याय मागते काय झालं या भगिनीच्या आवाजाला कुणी ओळख केलं लोकप्रतिनिधी नाही तर तिथल्या लोकप्रतिनिधीला कधी वाटलं नाही की आम्ही जाऊन या भगिनीची भेट घ्यावी त्यांची काय मागणी आहे या मागणीचा कधी विचार करावा बघा आपण आंतरराष्ट्रीय ज्या दहशतवादी संघटना आहेत लष्करी येतो बा त्याच्या त्याच्यापेक्षाही भयानक संघटना कुठे आहे तर ती प्रेळीमध्ये आहे आणि आता याच्यावर आम्ही जर असं कुणी बोललं तर माझ्या मातीला बदनाम करू नका माझ्या जातीला बदनाम करू नका काय वाटी संगीत दिभोळे असेल किशोर फड असेल की, की आजचे सगळे चाळीस मर्डर्स आणि खून पण झाले त्याची नोंद सुद्धा नाही फक्त चार खून उघडकीस आलेत तुमच्या आमच्या सर्वांच्या सहकार्यानं आणि कर्तृत्वानं नाही हे तरी तो कुठे काय होतं हे सुद्धा नाही उघडच येत नाही पण पोलीस यंत्रणा काय करते हे आपण सर्वजण म्हणतो पण मला एक म्हणायचंय विरोधी पक्षाचा खासदार म्हणून आहे दादा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ज्यांच्याकडे भे खात ते काय करतात नहीं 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 आज आमचा महादेव गीते नावाचा जो एक कार्यकर्ता आहे तो कार्यकर्ता खोटा तो जेलमध्ये बाप अंधे महादेव गीते गित्ते यांचे सर्वजण समर्थक होते त्यांच्यात वाद झाला असं दाखवायचं त्यांचा वाद लावायचा आणि ह्याने सगळ्यांना मारायचं खोटे कसेच करायच्या अशा पद्धतीचा प्रकार सुद्धा झालाय पोलीस यंत्रणाला हे सर्व कळत नाही आता बाळाभांगरचं तुम्ही कौतुकच करणार आहे की खरोखर इतकं उघडपणे बोलतोय सगळं मानतोय मग महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना असं का सांगावं वाटत नाही की याचा एकदा तपास करा ते तर आता मला तर सांगितलं मी स्टेट घेऊन आलो म्हणजे जर त्याचा जॉब घेतलाय तर या जॉबावर हो सुद्धा काही तपास होत नाही मग काल एक घोषणा केली जाते की एस आय नेमणूक केली एसआयटीची नेमणूक केली ज्याची आरोग्य देशमुखच्या बघितलं आम्ही सांगितलेलं म्हणजे आता मी नाही स्वतः नाव किंवा हे नाव येते असं नाही शेवटच्या सरळ नावं दुसरं त्याचा दुसऱ्या नावाचे दहा हजार लक्ष करा आमचा मित्र एक आहे तिथे घेऊन जायला पण ती पुन्हा काय होतं माहीत नाही त्याच्यामुळे त्यांनी एकदा ती नावं तशा तशी आले पाहिजेत ह्याचे सुद्धा काळजी आज जर सगळ्या कुटुंबाने मागणी केली सर्व माध्यमाच्या माध्यमातून मी मा एक विनंती करणार आहे गृहमंत्री महोदयांना जर या कुटुंबाने मागणी केली आदरणीय दादानी तुम्हाला त्याच्यात सांगितलंय तर तुम्ही पंकज कुमार यांचं नाव प्रमुख म्हणून द्या ही सुद्धा बीड जिल्ह्याच्या वतीनं माझी सुद्धा मागणी आहे आणि मला वाटतं ते टी प्रमुख म्हणून जर ते आले तर दूध का दुधावर पाणी का पाणी होईल बीड जिल्ह्यातलं सगळंच काही उघडं पडेल माझं त्याच्यापेक्षा पुढचं म्हणणं आहे ह्या एक कुटुंब नाही जेवढ्या जेवढ्या प्रकरण झाले तेवढ्या तेवढ्या प्रकरणाची शहानिछा झाले पाहिजे आणि शहाणीच्या होऊन त्याच्यावर गुन्हे झाले दाखल झाले पाहिजेत आता बरेच जण बोलताना बोलले की अटक झाला पाच अटक होतील पण जिम्मेदारी सांगतो की कुणालाही अटक झालेली नाही एकाला अटक झालेलं नाही कुणीतरी खोटी बातमी मीडियाला चलवत आहे जेणेकरून आपल्या या कार्यक्रमाला घुमजाम करायचंय घुमराम करायचंय कर ही पद्धत आहे एकालाही अटक झाली नाही आता कुणीतरी मला वाटतं आता नाव घेऊन कुणाचं ई झाला अटक दोन चार अटक झाले काही अटक झाले नाही अरे पोलीस यंत्रणा गेंड्याचं कात पांग पांगरलेली यंत्रणा आहे परळीमध्ये बसवलेले जातात तेच तेच लोक जिल्ह्यामधल्या पोलीस स्टेशन मध्ये भ्रष्ट अधिकारी बसलेले आहेत एसपी साहेब चांगलं काम चांगल होत नाही कलेक्टर केलं नाही त्याला जर खालची जी ते बदलत नाही सुधारणार नाही कारण आमच्या एस पी साहेबांना वाटतं माझे सपोर्टर म्हणजे त्यांचे जी कुणी असतील किंवा एस पी असेल किंवा किंवा पी एस आय असेल हे मला खरं सांगतात आणि याच्यावर यंत्रणा चालते पण हे तुम्हाला सांगताना एस पी साहेब सांगतात आणि करताना हे बारात रात्री जाऊन पुढाऱ्यांच्या बसतात अशी यंत्रणा आहे परळीचे एवढ्या अधिकाऱ्यांचे नाव पन्नास आंदोलनात सांगितले तरी एक बदलला नाही काय क्रेटेरिया पोलीस यंत्रणेला कुठलाही क्रेटेरिया नाहीये एक वर्षात नाही एक महिन्यात बदलला जाऊ शकतो माझ्या केसला जे पीआय आला होता आता त्यांच्या आमच्या देशमुखांच्या प्रकरणाच्या नंतर सहा महिन्यात बघायला बाकी परळीतलं का बदलत नाही बाकी जिथं मालदार पदावर बसलेत तर जे काही जोपर्यंत बदला तुमचा जो कोणी अधिकारी असेल पळीच्या हद्दीमध्ये जेवढे पोलीस त्याचे अधिकारी बदलत नाहीत तोपर्यंत ही थांबणार नाही आज सुद्धा एक टोळीमध्ये गेली मी शांत वाटतं तुम्हाला सगळं आता आमच्या लोढे महाराजांना बोलले महाराज शांत आहे या हा आज सुद्धा यांचे न सध्याने टोळी बाहेरच आहे ती जेलमधून चालवलेत दादा जेलमधून रिमोट कंट्रोलून होऊन जेलमध्ये आमच्या महादेवला तेच मारतायत ते मारलं नाही करतायत आणि जो नवीन आलेला माणूस जेलमध्ये त्याला ठेवला जात आहे आणि जुना त्याला घरसुला पटवलं जाते काय कारण आहे त्याचं कारण एकच आहे यांना इथं सुविधा यांना पुरवायच्यात या सर्व गोष्टी असल्यामुळे इथं ठेवलं जात आहे त्याच्यामुळे माझी सर्व इथं आलेल्या सर्वांच्या वतीनं दादा तुम्हाला विनंती तुम्ही जो जे काही आदेश देताल तो बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून तुमचा

मला वाटतंय त्याच्यामुळे दादा तुम्ही जो आदेश द्याल काही सांगाल त्याच्यामध्ये या आंदोलनात आम्ही न्याय ला देऊन महादेवजी मुंडे यांच्या मारेकऱ्याला फाशी झाली पाहिजे करते, -करते। ज्या संतोष आणचे फोटो बघितले त्याच पद्धतीने तुम्ही महादेवजी मुंडेंची पण बघितले असतील ज्या काही लोकांनी बघितले बघा मासाचा एक तुकडा काढला जातो किती वाईट आहे किती क्रूर त्याला हत्या केली जाते त्या तुमच्या विटंबना सुद्धा या महत्वाची झालेली आहे आणि या सुद्धा गुन्हा म्हणजे अशा अनेक गोष्टी आहे त्यांच्या म्हणजे जर एक किती मोठा दान अरे एक आवाज दिला तर पळून जात होत फक्त दहा जिभेतच ताकत होते मी सगळं बरोबर मला माहित आहे सगळं पण ठीक आहे आता जाऊ देत या विषयात नाही पण या गोष्टी बाळा बांगरच्या चौदावर तरी ती गोष्टीवर गुन्हा दाखल झाला पाहिजे यांना अटक झाली पाहिजे एस पी साहेब सुद्धा तुम्ही ऐकत असाल तर तुम्ही जर खरंच चांगलं काम करत असाल न्यायाची भूमिका ता घेत असाल तर आमच्या न्यायाश्वरला तुम्ही न्याय देवाला अशी अपेक्षा व्यक्त करतो दो, खूप खूप धन्यवाद